मी रस्त्याच्या कडेला गाड्यावर फळं विकायचो. एक दिवस एक श्रीमंत बाई आली आणि मला म्हणाली, माझ्याकडे नोकराची नोकरी आहे, तू करशील का? याबद्दल मी तुला 50,000 रुपये महिना देईन. 50,000 ऐकून मी लगेच होकार दिला आणि मालकिनीच्या घरी गेलो. घर इतकं मोठं होतं की मी चकित झालो. पण त्या चकित होण्याचं कारण म्हणजे मालकीण एकटीच राहत होती. एक रात्री तिने मला थांबवले आणि आपली गरज भागवण्यासाठी एक रात्र तिच्या सोबत घालवण्याची विनंती केली. मी नकार दिला आणि परत जाण्याचा विचार केला. तेव्हा मालकीण म्हणाली, या खोलीत तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे, ते घेऊन जा. जेव्हा मी खोलीत गेलो तेव्हा माझ्या तोंडातून रडण्याचा आवाज आला, कारण तिथे माझं नाव सौरभ लिहिलं होतं. मी खूपच गरीब होतो, पण दिसायला स्मार्ट होतो. माझ्याकडे काही कौशल्य नव्हतं आणि माझं शिक्षणही झालेलं नव्हतं. माझी एक बहीण होती, तिचं नाव दीपा होतं. ती फारच सुंदर होती. या जगात आम्ही दोघेच बहीण भाऊ होतो. माझे आई वडील लहानपणीच आम्हाला सोडून गेले होते. काही नातेवाईक होते, पण त्यांनी आमच्या वाईट काळात आम्हाला साथ दिली नव्हती. त्यामुळे आम्ही कधीच त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा केली नाही. माझी बहीण खूपच प्रेमळ होती. ती घरात मुलांना शिकवण्यासाठी जात होती आणि मी रस्त्यावर फळं विकायचो. या प्रकारे आमचं घर चालत होतं. एक दिवस बहिणीने सांगितलं की ती शिकवणीला जाईल आणि माझ्या मनात विचार आला की चार पैसे कमवण्यासाठी घराबाहेर जात आहे. याचा विचार करून मी त्याला मान्यता दिली. मग बहिणीने मुलांना शिकवायला सुरुवात केली आणि त्यांच्या घरच्यांनी तिला 5,000 रुपये महिना दिले. माझा पक्का इन्कम नव्हता, पण आमचं घर योग्य प्रकारे चालत होतं. 6-8 महिने गेले आणि बहिणीचा पगार वाढला. आता ती महिना 7,000 कमवत होती. असंच आमचं घर चालू होतं. पण आता मला बहिणीच्या विवाहाची चिंता वाटू लागली. तिचं लग्नाचं वय जवळ आलं होतं आणि तिच्यासाठी हुंडा द्यायची तयारी पण सुरू केली होती. एक दिवस रस्त्यावर फळं विकत असताना एक महिला माझ्याजवळ आली. ती बराच वेळ मला पाहत होती. नंतर एका दुकानात निघून गेली. ती खूप श्रीमंत दिसत होती. तिचं वय अंदाजे 46 वर्ष होतं आणि तिने काळा चष्मा घातला होता. मी कधीच विचार केला नव्हता की ती महिला माझ्याकडे पाहत असेल. मीही माझ्या बहिणीसारखा दिसायला चांगला होतो, पण परिस्थितीमुळे माझं रूप बदललं होतं आणि असं दिसत होतं की मी खूप त्रासलेल्या अवस्थेत आहे. ती महिला दुकानाच्या आत गेली आणि नंतर माझ्याकडे आली. तिने मला पाहून विचारलं, तू इथे बसून किती पैसे कमवता? मी उत्तर दिलं, फार जास्त नाही, पण काहीतरी मिळतं. ती म्हणाली, इतक्या कमी पैशांमध्ये तर घर चालतच नसेल. मी सांगितलं, घर चालतं, पण घर चालवणं नक्कीच सोपं नाही. मग ती म्हणाली, तू खूपच कठीण परिस्थितीमध्ये असल्यासारखा दिसत आहेस. मी तुला एक काम देऊ शकते जे घरात होईल. माझ्या घरी काम करशील का? मी विचारलं, कसले काम? ती म्हणाली, तुला साफ सफाई करायची आहे आणि घराची देखरेख ठेवावी लागेल आणि मी तुला या कामासाठी 50,000 रुपये महिना देईन. इतके पैसे ऐकून मी चकित झालो. मी विचार केला, माझ्या कामाच्या बदल्यात एवढे पैसे, मला विश्वास नाही वाटत. मग मी म्हणालो, देवाने तुम्हाला सगळं काही दिलं आहे, याचा अर्थ असा नाही की तुम्ही आम्हा गरीब लोकांचा असा फायदा करून घ्याल. ती म्हणाली, मी तुझा फायदा करत नाही, मी खरंच तुला 50,000 रुपये महिना देईन.
पण मी तुला जास्त पैसे देणार आहे, याचा तुला फायदाही होईल. मी कमी काम देईन पण पैसे जास्त देईन. यामुळे तुला थोडा आराम होईल आणि समज हे माझ्या वतीने एक प्रकारे दान असेल, कारण मी श्रीमंत आहे. आमचं आयुष्य तर व्यवस्थित आहे, पण तुमच्याबद्दल जर आम्ही विचार केला नाही तर कोणीच विचारणार नाही. त्यामुळे तुला कामाचे जास्त पैसे आणि कमी काम देईन आणि या कारणाने माझं मन शांत होईल की मी एक चांगलं कार्य करत आहे. ती जरी असं म्हणाली तरी तिचे विचार खरे होते, कारण जर तिने मला सहज पैसे दिले असते तर मी ते घेतले नसते. म्हणून तिने ते पैसे मला पगार म्हणून दिले, ज्यामुळे मला काहीही वाटणार नाही. 50,000 रुपये मिळाले तर माझ्या सगळ्या कामांचा हिशोब होत होता. मी तिचे खूप आभार मानले. ती म्हणाली, तुला आता माझ्यासोबत यावं लागेल, कारण मी तुला काम समजावून सांगेन. तू उद्यापासून कामावर येऊ शकतो. मी तिला सांगितलं की ठीक आहे आणि मी खूप आनंदित होऊन तिचे आभार मानले. खरं सांगायचं तर मला विश्वासच बसत नव्हता की असं काही घडत आहे. हे माझ्या स्वप्नासारखं वाटत होतं, पण हे सत्य होतं. तिने मला सांगितलं की पहिला पगार ॲडव्हान्स म्हणून घेऊ शकतो, मला काही अडचण नाही. ती मला तिच्या गाडीत बसवून घरी घेऊन गेली. तिच्या घरी गेल्यावर मी आश्चर्यचकित झालो. तिचं घर अत्यंत मोठं होतं. तिथं मला घराची सफाई करायची होती. घर फार सुंदर होतं, पण जेव्हा मी आत गेलो तेव्हा ती म्हणाली, तुला घराची सफाई करायची नाही, यासाठी मी 2 नोकरांनी ठेवल्या आहेत. तुझं काम म्हणजे त्यांना काम सांगून रोजची भाजी वगैरे आणणं आणि पाहणं की सगळं व्यवस्थित चाललं का. म्हणजे तू आता माझ्या घरात मॅनेजरचं काम करणार आहे. मी मनात विचार केला की हे खूप सोपं काम आहे, म्हणजे मला काहीच काम न करता इतरांना काम देऊन पाहायचं आहे. आणि खरं तर या घरात असं काय आहे जे मला खरेदी करायला लागतं? मोठ्या घरात सर्व कामं गाडीनेच करावी लागतात. तिने सांगितलं, जर तुला रात्री इथे थांबायचं असेल तर मला काही अडचण नाही. मी तिला उत्तर दिलं, मी विचार करून सांगतो आणि ठरवलं की मी उद्यापासून कामावर येईन. नंतर ती मला म्हणाली, उद्यापासून थोडे स्वच्छ कपडे घालून ये, कारण आता तू फळं विक्रेता नाही तर एक मोठ्या घरात काम करणारा मॅनेजर आहे. हे ऐकून मी खूप आनंदित झालो, कारण अचानक माझं नशीब बदललं होतं. आता एका मोठ्या घराची जबाबदारी माझ्यावर आली होती. माझ्या बहिणीला ही गोष्ट सांगण्याऐवजी मी ठरवलं की तिला हे सांगणार नाही, कारण जर तिला कळलं की मला इतके पैसे मिळत आहेत तर आम्ही ते पैसे खर्च करू लागलो असतो. मी ठरवलं की मी 6-7 महिने पैसे जमवून ठेवेन, त्यानंतर तिला हुंड्यामध्ये लागणारं सामान घेऊन देईन आणि तिच्यासाठी एक चांगला लग्नाचा प्रस्ताव शोधेन. तेव्हा ती खूप आनंदित होईल. आमच्या घराण्यात मुलींचं लग्न लवकर केली जात होती आणि माझ्या बहिणीचं वय 19 वर्ष झालं होतं आणि त्याचप्रमाणे लग्न होण्यासाठी किमान 12 वर्ष लागतात. आम्ही काही तयारी केलेली नव्हती. आमच्या नातेवाईकांनी गरीब आहे, मुलीला मोठं करून सोडणार आहे, पैसे नाहीत म्हणून लग्न कसं करेल असं म्हणत होते. मी ठरवलं की आता त्यांची तोंड बंद करायचं. संध्याकाळच्या वेळी माझ्या बहिणीने मला विचारलं, आज तू खूप खुश दिसतोयस, काहीतरी विशेष घडलं आहे का? मी हसून सांगितलं, हो, आज माझा धंदा चांगला चालला. तीही आनंदित झाली. नंतर मी तिला विचारलं, तू काय एवढी आनंदित आहेस? तिने उत्तर दिलं, ज्या ठिकाणी मी काम करते तिथे मला सांगितलं आहे की पुढील महिन्यात माझ्या पगारामध्ये 2000 रुपयांची वाढ होईल.
म्हणजे आता माझा पगार 9,000 रुपये होईल. मुलांची क्लासही वाढवू शकेन. पण पगारामध्ये एवढी वाढ झाली आहे, त्यामुळे मला मेहनत जास्त करावी लागणार आहे. मी तिला सांगितलं, मेहनत तर करावीच लागते, त्याशिवाय काही मिळत नाही. माझ्या बहिणीने जेवण तयार केलं होतं. आम्ही जेवण केलं आणि झोपलो. झोपण्यापूर्वी मी माझ्या बहिणीला सांगितलं होतं की उद्यापासून मी जास्त काम करणार आहे, कारण मला पैसे जमवायचे आहेत. मी पहाटे उठून त्यानंतर पूर्ण दिवस काम करत राहिलो. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या मोठ्या घरात मी पूर्णपणे एकटा होतो. मला वाटलं की इथे अजून लोक असतील, पण इथे सर्व जेवण करणारे नोकर होते आणि कोणीही इथे राहत नव्हतं. तिचं रुटीन असं होतं की ती 12 वाजेपर्यंत झोपलेली असायची. नंतर उठून आपल्यासाठी ज्यूस घेत असायची. संध्याकाळी एकच वेळ जेवण करत असे, पण ते खूप कमी खायची. चांगलं जेवण खाल्लं की तिला आराम मिळायचा आणि नंतर रात्री जागीच बसून राहायची. असं दिसत होतं की श्रीमंत लोकांचं जीवन असंच असतं. इथे काम कमी असलं तरी मला ते खूप छान वाटत होतं. 2 आठवड्यांपासून मी तिच्या कामात खूप लक्ष दिलं होतं आणि ती माझं बारकाईने निरीक्षण करत होती. एक दिवस असं काही घडलं की मी आश्चर्यचकित होऊन गेलो. मालकीण मला म्हणाली, आज रात्री घरी न जाता इथे थांब. मी उत्तर दिलं, नाही, मला घरी जायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे. ती म्हणाली, ठीक आहे, उशिराने जा, पण आधी मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे. मी त्या खोलीत 2 तास तिची वाट पाहत बसलो, पण ती आली नाही. मी विचार करत होतो, घरातील सर्व कामं झाली होती, मग काय काम असेल? 2 तासांनी ती अचानक आली आणि खूप तयारी करून आली होती. ती खूप सुंदर दिसत होती आणि तिचं वय अगदी लहान दिसत होतं. मी विचारलं, तुम्हाला माझ्याकडे काहीतरी काम आहे का? तिने सांगितलं, माझा ड्रायव्हर सुट्टीवर गेला आहे, आता मी तयार झाले आहे, तू ड्रायव्हिंग करशील काय? मी तिला सांगितलं, मला ड्रायव्हिंगमध्ये काहीच अडचण नाही, पण मी मला काही वेळापासून पाहत होती आणि अचानक तिने माझा हात पकडला. मीही घाबरून म्हणालो, तुम्ही काय करत आहात? ती म्हणाली, बस कर, आजकाल कोणताही माणूस इतका निरागस नाही राहू शकत. मी तुला नोकरीवर का ठेवले आहे तुला समजत नाही ना? आज मी सर्व नोकरांना सुट्टी दिली आहे आणि म्हणून मी तयार झाली आहे. तू 17 वर्षाचा मुलगा नाहीस असं वाटतं. मी खूप गोंधळात पडलो होतो. ती म्हणाली, तुला फुकट मिळतं आहे, तुला याचा आनंद नाही का? मी उत्तर दिलं, नाही मॅम, असं काही करायचं नाही. मी तुमच्याकडे काम करत आहे, तुम्हाला एक मालकीण समजतो. माझ्या मनात तुमच्याविषयी खूप आदर आहे. मी तिला काही शब्द सांगितले आणि तिथून जाऊ लागलो. तेव्हा मालकिनीने एक टाळी वाजवली आणि मला थांबवून घेतलं. मी त्या आवाजाने थांबलो आणि मागे येऊन पाहिलं तेव्हा मालकीण मला म्हणाल्या, आज तू मी घेतलेल्या परीक्षेमध्ये पास झालो आहेस. मी आश्चर्यचकित झालो. मी विचारलं, कसली परीक्षा? तिने उत्तर दिलं, मी तुझ्या इज्जत आणि धैर्याची चाचणी घेत होती आणि तू ती उत्तम पार केली आहे. आता मला वाटतं की तू माझ्या एका ओळखीच्या मुलीशी लग्न करावं, जिला मी माझ्या मुलीसारखी मानलं आहे आणि ती आता आत बसली आहे.
जाऊन तिच्याशी बोल, तिला समजून घे, ती तुझा इनाम आहे. मी तिला आश्चर्याने विचारलं, तुम्ही काय सांगत आहात? मी लग्न कसं करू शकतो? ती म्हणाली, का नाही करू शकत? तुम्हाला लग्न करायचं नाही का? मी शांत होऊन गेलो. मग तिने सांगितलं, जा, तिचा चेहरा पहा, ती खूप सुंदर आहे आणि तू खूप नीतिमान आणि शरीफ व्यक्ती आहेस. मला तुला भेटून खूप आनंद झाला. मी एक क्षण विचार केला आणि मग मी तिथून बाहेर गेलो. पण जेव्हा मी त्या खोलीत पोचलो तेव्हा मला समजत नव्हतं की ती मुलगी कोण आहे, कारण जी मुलगी तिथं बसली होती तिचं तोंड दुसऱ्या बाजूला होतं. पण ती खूप सुंदर दिसत होती. तिचे लांब लांब केस, ती खूप आकर्षित होती. पण जेव्हा तिने वळून माझ्याकडे पाहिलं तेव्हा मी आश्चर्यचकित होऊन गेलो, कारण ती माझी सख्खी बहीण होती. मी घाबरून विचारलं, तू इथे काय करत आहे? तर तीही घाबरली आणि तिने मला विचारलं, तू इथे काय करत आहे? आम्ही दोघंही आश्चर्यचकित होऊन गेलो. मग कळालं की माझी बहीण एका घरात शिकवणी घेण्यासाठी जात होती आणि मालकिनीचं घर त्याच परिसरात होतं. तिथेच ती शिकवताना मालकिनीच्या बहिणींच्या मुलांशी तिची ओळख झाली होती. माझ्या बहिणीने मालकिनीला सांगितलं होतं की तिच्या आईवडिलांनी एकमेकांना धोका दिला आणि फसवले. मग मालकिनीने पण तिला सांगितलं होतं की तिच्या पतीनेही तिला धोका दिला आणि फसवले. म्हणून ती माझ्या बहिणीला म्हणाली होती की तुमच्यासाठी एक चांगला मुलगा शोधीन जो विश्वासघात करणार नाही. आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल. म्हणूनच मालकिनीने मला रस्त्यातून उचललं, चांगली नोकरी दिली आणि माझ्यावर विशेष लक्ष दिलं. मग मालकीन म्हणाली, मी तुझी परीक्षा घेत होती आणि आता तुझ्या लग्नाच्या बाबतीत बोलू शकेन. मालकिनीला माहितीही नव्हतं की ती माझ्या बहिणीसाठी मुलगा शोधत आहे. आम्ही सर्वजण अचंबित होऊन गेलो. आम्ही एकमेकांकडे पाहून जरा लाजलो होतो आणि रागही खूप आला होता. मी माझ्या बहिणीला म्हणालो, तू तुझ्यासाठी मुलगा शोधत होती आणि मला सांगितलं नाही. मग ती म्हणाली, तू हे असं काम करत आहेस हे तू मला कधी सांगितलं नाही. मी उत्तर दिलं, मी तुझ्या हुंड्यासाठी पैसे जमा करत होतो. मी तुला एक छान गिफ्ट देणार होतो आणि आम्ही एकमेकांवर खूप राग काढला. हे सगळं ऐकून मालकीन म्हणाली, यामध्ये तुमचा दोघांची एक चूक नाही, चूक सगळी माझीच आहे. मी तुमच्या दोघांचीही पूर्णपणे चौकशी करायला पाहिजे होती. या गोष्टीला वाईट काळ समजून विसरून जा तुम्ही दोघेही. माझी बहीण रडत म्हणाली, जेव्हा आईवडिलांनी एकमेकांना धोका दिला आणि त्यांचा जीव गेला तेव्हा या जगात कोणावर विश्वास ठेवता येत नाही. मी उत्तर दिलं, जर विश्वास ठेवता येत नाही तर त्याचा अर्थ असा नाही की माणसाने बंद खोलीत बसून राहावं. बाहेर जाऊन विश्वास ठेवावा लागतो. मी तुझ्यासाठी एक चांगला मुलगा शोधीन, तुला काळजी करण्याची गरज नाही. माझ्या बहिणीच्या लग्नासाठी मी हुंड्यासाठी पैसा जमा केला होता, पण मालकिनीने ही जबाबदारी स्वतःवर घेतली. आम्ही तिच्यासाठी चांगला मुलगा शोधला आणि तिचं लग्न चांगल्या पद्धतीने झालं आणि देवाचे आभार आहे की आज ती आनंदित आहे. अजूनही मी मालकिनीच्या घरात काम करत आहे आणि आता ती माझ्यासाठी एक मुलगी शोधत आहे. या दुनियेत अजूनही चांगले लोक आहेत जे लोकांची मदत करतात. माझ्या बहिणीची चूक ही होती की तिने मला सांगितलं नाही, कारण ती एक भ्रमात होती. तिला असं वाटत होतं की जसं आमच्या आईवडिलांनी एकमेकांना धोका दिला तसंच तिच्याही आयुष्यात होईल. तरी आता ती सुखी आहे आणि मीही खूप खुश असून आपलं जीवन आनंदाने घालवत आहे.